अंबरनाथ पूर्व विभागातील आंबेडकरी विचार मंच समितीतर्फे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 128वी जयंती महोत्सवाचे आयोजन रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता आनंद विहार विहार व वसंत विहार विभाग, वसंत विहार गार्डन, नाना नानी पार्कजवळ अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. या महोत्सवात प्रमुख उपस्थिती स्थानिक नगरसेविका रोहिणीताई भोईर, श्री धनंजय सुर्वे, अंजली कोटाळकर, श्री हिरामान भवर, श्री सयाजी भालेराव, सौ लता डोंगरे, अनुषा मुंडेकर तसेच आंबेडकरी विचार मंच समितीचे अध्यक्ष आकाश तायडे, साहेबराव भगत, किशोर भालेराव, संदीप धीवर, सुभेदार भाईदास बैसाने, विलास डोंगरे, मिलिंद बागुल, अरविंद चक्रनारायण, रमेश डोंगरे तसेच कृष्णा मेश्राम, अरविंद जाधव, अजयराव तायडे, रत्नाकर गायकवाड, पांडुरंग माघाडे, डॉक्टर अमोल सोनवणे, मिलिंद शिंदे, प्रवीण साळवे, मधुकर जाधव, गणपत कांबळे, संतोष शिंदे, स्मिता जाधव, मंदा तायडे, सुमन जगताप, शोभा बैसाने, पूजा डोंगरे, तारा मेश्राम, ज्योती भगत, कीर्ती बागुल व इतर मान्यवर, महिला आघाडी, स्थानिक नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात स्थानिक नगरसेविका रोहिणीताई भोईर यांच्या हस्ते आंबेडकरी विचार मंच फलकाचे उद्घाटन करून झाली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व गौतम बुद्धांच्या प्रतिमेस पुष्पहार व पुष्प वाहून झाली. या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, संजय देवडे प्रस्तुत रिदम पार्क, सुरमय बुद्ध भीम गीतांचा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तसेच 14 एप्रिल रोजी लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यातील विजेत्यांना आज रोजी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. संजय देवडे यांच्या ऑर्केस्ट्रामध्ये अतिशय सुंदर बुद्धभीम गीते गायली गेली. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता लुंबिनी बुद्ध विहार नवरेनगर, आम्रपाली बुद्ध विहार महालक्ष्मीनगर, धम्मदीप बुद्ध विहार मोतीराम पार्क यांनी विशेष सहभाग नोंदवला. तसेच शुभम बैसाने, शुभम भगत, प्रणित सोरटे, मेहुल हुमने, विकी गायकवाड, आनंद इंगळे, सौरव सागरे, नागेश पवार, समृद्ध जाधव, प्रतीक बागुल, अविनाश तायडे, अमन टेकेकर, साहिल भालेराव व इतर सर्व युवा कार्यकर्ता मोठ्या उत्साहात सामील झाले होते. उपस्थित मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले.
आमचा सत्कार स्वीकार त्यांनी करावा. Thank you. विनंती करतो की कृपया आपण स्टेजवर यावं आणि एक 2 मिनिट.
स्वागत करीत आहेत. हा, जरा सर्वांनी एकदा सर्व महिलांना विनंती, आपण सर्वांनी एकत्रित जय भीम बोलायचे. एक तुमच्या आवाजाची गरज आहे, एक जोरात आवाज, कारण मुलं प्रज्वल धिवर केलेलं होतं. या स्पर्धा चांगल्या रीतीने राबवण्यासाठी ज्यांनी खास आणि आम्ही कुठे कमी नाही म्हणून ज्यांना एक चॅलेंज स्वीकारलं त्यांच्या आजीबाई वैशाली मॅडम जय भीम. आणि योगदान नेहमी असेल हे अपेक्षा ठेवतो आणि आपल्या शुभेच्छा देतो. हार्दिक स्वागत करतो. ते म्हणजे कीबोर्ड नरेंद्र की कृपया आपण स्टेजवर यावं आणि एक 2 मिनिट आपकी करनी पे बाबा हम नाज करते हैं. तर अशा खरोखर बाबासाहेब बाबूरावजी मेश्राम जर असतील तर त्यांनी कृपया इथे यावं.
आम्ही आंबेडकरी विचार मंचचे सर्व पदाधिकारी आहे. मी अध्यक्ष म्हणून आकाश तायडे, सेक्रेटरी आमचे किशोर भालेराव साहेब आहे, खजिनदार आमचे भाईदास बैसाने व कार्याध्यक्ष आमचे मिलिंद बागुल सर आहे. आम्ही सर्वांनी हा 3-4 वर्षापासूनचा ठरवलेला प्रोग्राम आहे. बाबासाहेबांचे विचार आम्ही या कार्यक्रमातून, जयंतीच्या माध्यमातून आम्ही प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही प्रत्येक वर्षी आम्ही हा जयंतीचा कार्यक्रम हा साजरा करतो आणि याला उत्स्फूर्त प्रतिसाद असा आमचे जे समाज बांधव आहेत, बंधू भगिनी आहेत, जे आंबेडकर अनुयायी आहेत, हे सर्व मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देतात आणि आमचा कार्यक्रम यशस्वी करतात. त्या प्रत्येकाचा मी आभार मानतो.
आम्ही आंबेडकरी विचार मंचाचे सर्व पदाधिकारी गेल्या 3 वर्षापासून आमच्या वसंत विहार आणि आनंद विहार या विभागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव नेहमी साजरा करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरा उद्देश या पूर्ण परिसरामध्ये राबवण्याचा आमचा उद्देश आहे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एक समानतेचा संदेश देण्याचा आमचा कल आहे आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं कार्य आणि त्यांचं कर्तृत्व प्रत्येक घटकापर्यंत पोहोचावं हा उद्देश घेऊन आम्ही हा मंच स्थापन केला आहे. या मंचाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व बांधवांना आम्ही शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
विचारांच्या माध्यमातून आंबेडकरी विचार मंच जे आहे त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही बाबासाहेबांचे विचार बहुजन समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य गेल्या 2-3 वर्षापासून या कार्यक्रमाच्या माध्यमातून, गीतांच्या माध्यमातून सर्व बहुजन समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम गेल्या 2-3 वर्षापासून करत आहोत. तर सर्वांना मी पुन्हा एकदा आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. इथं सांगतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
वसंत विहार आणि आनंद विहार फाउंडेशनच्या वतीनं आम्ही सर्व विभागातील प्रत्येक हे जे कर्मचारी, हा जो वर्ग आहे आमचा इथला उपाध्यक्ष, अध्यक्ष, हे सगळे अलग अलग विभागामध्ये काम करतात, शासकीय विभागामध्ये काम करतात. तर सगळ्यांनी एकत्र मिळून आम्ही हा कार्यक्रम राबवतो, जेणेकरून बाबासाहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजे, हा आमचा एक उद्देश आहे. एवढं बोलून मी सर्वांना शुभेच्छा देतो.
आज इथे आंबेडकर विचार मंचाच्या वतीने इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव साजरा करण्यात आला.
जय.
सर्वांना मी या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
सर्व रहिवासी आणि आंबेडकर विचार मंच सर्व समितीतर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आंबेडकरी विचार मंचाच्या वतीने आम्ही आंबेडकरांची 128वी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली आहे. त्यासाठी आम्ही मुलांचे विविध कार्यक्रम अरेंज केलेले आहेत. मुलींनी आमच्या नृत्य बसवलेलं, त्याचं सादरीकरण केलं आणि आम्ही फक्त आंबेडकरांची जयंती साजरी कशी करतोय तर मुलांना, आपल्या नवीन पिढीला प्रोत्साहन देऊन ती जयंती आम्ही साजरी करायचा प्रयत्न करतोय. पुढील वर्षी पण जास्तीत जास्त आपल्या परिसरातील लोक यात सहभागी घेतील, मुलांचा अजून चांगल्या प्रकारे प्रोत्साहन देतील अशी मी आशा बाळगते आणि सगळ्यांना जय भीम.